Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकसभेत एकही मुस्लिम उमेदवार नाही, जाती धर्मावर राजकारणात मुनीर पटेल. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या एकाही नेत्याला उमेदवारी देण्यात आली नाही आणि विधान परिषदेच्या निवडणुका आल्या तेव्हाही एकाही मुस्लिमाला उमेदवारी देण्यात आली नाही, त्यामुळे काँग्रेसच्या ज्येष्ठ सदस्यांमध्ये नाराजी पसरली आहे. येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेत हिंगोलीतील वसमत विधानसभेत काँग्रेसचे उमेदवार मुनीर पटेल यांना उमेदवारी देणार अशी चर्चा सुरू झाली आहे. वसमत विधानसभेतून राष्ट्रीय काँग्रेसला उमेदवारी द्यावी अशा चर्चा नुकत्याच ऐकायला मिळतात. त्यामुळेच यावेळी मुस्लिम समाजाचा एकही उमेदवार लोकसभा निवडणुकीत उतरला नाही. विधानसभेच्या इच्छुकांमध्ये मुनीर पटेल यांना वसमत विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमध्ये सुरू आहे. काही बदलांनी यावेळी ते मुस्लिम समाजाकडून उमेदवार देण्याची मागणी करत आहेत. पुढच्या बातमीत बघूया जनतेच्या प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख, वसमत, हिंगोली.
परंतु हे तिघामध्येच हे वाटाघाटी होणार आहेत हे आज कार्यकर्त्यांना सगळ्याला कळून चुकलेलं आहे. म्हणून ते विधानसभेमध्ये मी निश्चितपणे मला जर पक्षाने तिकीट दिलं तर मी विजयी होईल.
सर, जर येणार आहे विकासाच्या बाबतीत.
हे बघा, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही या वसमत विधानसभेमध्ये जर बघितलं तर लोक याच नेत्यामधले नेत्यांना सहकार महर्षी म्हणतात. दोन दोन नेत्यांना, दोन दोन नेते आमचे सहकारामधले म्हणजे मंत्री राहिलेले आहेत, कोणी कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत, कोणी राज्यमंत्री राहिलेले आहेत. परंतु सहकारामध्ये अभ्यास करत असताना आज जर बघितलं सहकारात तर या विभागामध्ये सहकार हे स्वतःसाठी वापरलं गेलेलं आहे. कोणी स्वतःला सहकारमधले दिल्लीपर्यंत गेले असतील तर त्यांनी सहकार हे स्वतःसाठी वापरला गेलेला आहे, शेतकऱ्यांसाठी नाही. कारण तुम्हाला अनेक उदाहरणं आहेत. प्लायवूड घ्या, आमचा सुरुवातीचा कारखाना एकाने उभं केलं, एकाने त्याला खतम केलं. दुसरं दुसरा तुम्ही सुतगिरणी घ्या, एकाने उभं केलं, दुसऱ्याने खतम केलं. आमचा बारा बाराशे सहकारी साखर कारखाना द्या घ्या, किती वेळेस किती जण मध्ये घुसलेत. आणि हे सगळी वसमतची कंपनी आहे, आमची आमच्याकडली कंपनी नाही. आज ते कारखाना बाराशेचा जे इकडचा शेतकऱ्यांचा विकासाचा बिंदू होता तो सुद्धा घेऊन मी तुमचा विकास करतो असं सांगतात. मग स्वतः घेऊन तुम्ही विकास करू शकता तर मग कापरोडीमध्ये तर जास्त विकास व्हायला पाहिजे ना. कापरोडीचं तुमचा कारखाना का तुम्ही ते विकला, हाही लोकांपाशी सवाल आहे. तर हे कापरोडीचे कोणतेही गोष्टीवर येऊ देत नाही. फक्त पूर्णेच्या नावाखाली आज मी ऐकतोय पूर्ण सुद्धा काही दिवसामध्ये डबघाईस येईल असं ऐकतोय.
तर हे कापरुडीचा विकास असा आहे. बाकी दुसरा विकास जर तुम्ही हट्ट्यापासून आणि औंढ्यापर्यंत जर बघितलं, जे वसमतचा भाग येतो, काही जिंतूरमधला नवीन भाग आलेला आहे, याच्यामध्ये जर तुम्ही काम बघितलं तर मला वाटते चाळीस वर्षात आमचे चार वर्ष चार टर्म मुंद्रा साहेब आमदार मंत्री राहिले, दोन टर्म दांडेगावकर मंत्री आणि आमदार राहिले, आता आता राजू भैया नवघरे राहिले. आमचे एक दोन विषय होते, प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीनं समोर आणले. आम्हाला इथे सिंचनासाठी जे बंधारे पाहिजे होते त्यावेळेसपासून बंधारेचा विषय चालू आहे. एक जण आधीच म्हणते मी बंधारे टाकले, त्यांनी ते वीस वर्ष त्याच्यात घातले. बादचे मंत्री म्हणतो मी पाणी कमिटीची मान्यता घेतली, त्यांनी दहा वर्ष घातली. आणि आत्ताचे जे आमदार आहेत त्यांनी बंधारे मंजूर केलेत म्हणतात आणि अडीच अडीच कोटी अडीच अडीचशे कोटीचे बंधारे आणि त्याच्यावर दहा दहा कोटी फक्त टोकन ग्रँट पडते. म्हणजे दहा दहाचा हिशोब लावलं तर पंचवीस वर्षात बंधारे होतील. त्यावेळेस त्या बंधाऱ्याचे व्हॅल्युएशन हे अडीचशेचं साडेसातशेवर जाईल. म्हणजे हे बंधारे होणं नाही, हे फक्त आमच्या एरियातली वोटिंग घेण्यासाठी हे विकासाचे बोलले जाते. काय विकास केला? इकडचे लाईनचे प्रश्न कसे आहेत? लाईनचा आज आज एकशे बत्तीस केवीसाठी आम्ही सुरुवातीपासून प्रयत्न करीत होतो, परंतु वसमत कडले हे नेते असल्यामुळं ह्यांनी इकडे एकशे बत्तीस होऊ दिलं नाही. त्यांनी एकशे बत्तीस वसमतला केलं. इथलं विषय असताना सुद्धा, इथलं प्रस्ताव असताना सुद्धा, परंतु इथं जवळ बाजार विभागामध्ये एकशे बत्तीस केलं नाही किंवा औंढ्यापासून हट्ट्यापर्यंत एकशे बत्तीस केलं नाही त्यांनी या विधानसभेमध्ये, मतदारसंघामध्ये. आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मग कोणतेही अनुदान असो की काही असो, कोणताही प्रश्न उपस्थित केला नाही.
बस स्टँड आहे.
रस रस्त्याचं रस्त्याचा प्रश्न तुम्हाला सांगतो, दोन महामार्ग दोन राज्यमार्गामध्ये जो दो, दोन रस्ते आलेले आहेत, एक वसमतपासून नालेगावपर्यंतचा एक रस्ता आणि एक मुळी ते वसमत रस्ता. तर या दोन रस्ते राज्यमार्गा मार्गावर आलेले असताना बजेट कोणावर पडलं? मुळी या रस्त्यावर. हे इतका महत्वाचा वसमतला जोडणारा रस्ता आहे, हे इतका विधानसभा पूर्ण जोडणारा जे रस्ता आहे. आमच्या नालेगाववर एक पूल द्या म्हणून आम्ही किती वर्षापासून बोलालो, परंतु दिल्या गेले नाही. आणि कुठे विकास आहे इकडे? एक विकास दाखवा. हा, स्वतःचा विकास निश्चितपणे इकडच्या भागामधून स्वतःचा विकास या लोकांनी करून घेतलेला आणि हे कुणी बोलायला तयार नाही.
आमच्यासारखे बोलतात तर आम्हाला दाबतात. आम्हाला दाबण्याचं बघा, एका माझी एक वीस हजार लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे. हे तिघं आपले आपले पक्ष बाजूला ठेवून बीजेपी, सेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस सुद्धा, त्यावेळेस मी काँग्रेसमध्ये नव्हतो, हे चौघे नेते एका जागी येऊन माझ्या विरोधात ग्रामपंचायत लढवली फक्त मला कमी करण्यासाठी. आज जे ग्रामपंचायतीचा सरपंच बसलेला आहे, राष्ट्रवादी पवार गटाचे दोन माणसं आहेत, अजितदादा गटाचे माणसं एक माणूस आहे, बीजेपीच्या दोन माणसं आहेत, उबाठा सेनेचे सरपंच आहे. हे इतके जण मिळून एखाद्या अल्पसंख्याक माणसाला दाबायचा प्रयत्न करीत असाल, परंतु जनता माझ्या पाठीशी आहे. जनताने आज मला बी तिथं बहुमत दिलेलं आहे, परंतु.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.